A I M I M मधून सर्वात मोठी बातमी. निवडणुकांचा निकाल चार जूनला लागणार आहे. त्यापूर्वी काल शनिवार एक्झिट पोल जाहीर झाले. यामध्ये अनेक अंदाज वर्तवण्यात आले. एक्झिट पोलनुसार असदुद्दीन ओवैसी यांना मोठा फटका बसणार आहे. यावेळी त्यांना संभाजीनगरची एकमेव जागा वाचवता येणार नाही. दोन शिवसेनेच्या लढतीत ए I am I am मोठा फटका बसणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ए I am I एमचे महाराष्ट्रातील एकमेव खासदार इम्तियाज जलील यांनी संभाजीनगर, औरंगाबाद मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला होता. असदुद्दीन ओवैसी यांना त्यांची एकमेव जागा संभाजीनगर, औरंगाबाद वाचवता येणार नाही. यावेळी त्यांच्या पक्षाला दोन शिवसेनेच्या लढतीत मोठा फटका बसणार आहे. दोन हजार एकोणीस यांनी तीन लाख नव्वद हजार मतदान घेत शिवसेना उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा साडेचार हजार मतांनी पराभव केला होता. अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी सुमारे दोन लाख पंच्याऐंशी हजार मते घेतली होती. जाधव यांनी चंद्रकांत खैरे यांच्या वोट बँक तोडल्याचे त्यावेळी मानले जात होते. त्यामुळे खैरे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. दरम्यान यावेळी ओवैसींनी जलील यांना पुन्हा एकदा संभाजीनगरमधून उमेदवारी दिली आहे. ए I am I एमने तीन जागांवर निवडणूक लढवली, तर चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून युबीटी उमेदवार आहेत, तर Eknath Shinde यांच्या शिवसेनेनेही इथून आपला उमेदवार उभा केला आहे. यावेळी येथे तिरंगी लढत होणार आहे. तर ए I am I एमने पुण्यातून अनिस सोंडके आणि उस्मानाबाद, धाराशिव मधून सिद्दीकी इब्राहिम यांना उमेदवारी दिली आहे. एबीपीसी वोटर एक्झिट पोलनुसार एनडीएला एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी बावीस ते सव्वीस जागा मिळतील, तर इंडिया आघाडीला तेवीस ते पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. तर इतरांना म्हणजेच ए I am I एमला येथे शून्य जागा मिळत आहेत. भाजपमधून सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणूक निकालानंतर भाजप भाकरी फिरवणार असून सहा जूनला पक्षाला नवे राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहेत. सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ सहा जून रोजी संपणार आहे. याआधी त्यांना जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली होती. जे पी नड्डा यांच्यानंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जे पी नड्डा यांच्या आधी अमित शहा, नितीन गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. नड्डा यांच्यानंतर पाच जणांची नावे अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. यात शिवराज सिंह चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, ओम माथुर आणि वसुंधरा राजे यांच्या नावांची चर्चा आहे. यात शिवराज सिंह चौहान यांचे नाव आघाडीवर असल्याचे समजते. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात जे पी नड्डा यांचा कार्यकाळ जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला गेला होता. जे पी नड्डा हे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे कार्यकारी अध्यक्ष बनले होते.
त्यांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्रे दोन हजार वीस मध्ये हातात घेतली. तेव्हापासून जे पी नड्डा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. जे पी नड्डा यांच्यानंतर भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण याची चर्चा आता होत आहे. जे पी नड्डा यांच्याआधी अमित शहा आणि नितीन गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. भाजपला नवे राष्ट्रीय अध्यक्ष मिळाल्यास महाराष्ट्र संघटनेतही बदल होतील. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात होणारे बदलही महत्त्वाचे ठरणार आहेत. शिवराज चौहान यांचं नाव आघाडीवर आहे. शिवराज सिंग चौहान हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. दोन हजार पाच पासून मध्य प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री व लोकसभा सदस्य आहेत. ते सर्वप्रथम इ स एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेश राज्यातील विदिशा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर इ स एकोणीसशे शहाण्णव, इ स एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, इ स एकोणीसशे नव्याण्णव आणि इ स दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकांमध्येही ते त्याच मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार पाच साली भाजपने त्यांची मध्य प्रदेशाच्या मुख्यमंत्रीपदावर नेमणूक केली. त्यानंतर दोन हजार आठ व दोन हजार तेरा सालच्या राज्य विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने यशस्वीपणे बहुमत जिंकले व चौहान मुख्यमंत्रीपदावर कायम राहिले. आता त्यांनी मध्य प्रदेशमधून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात देखील होते. शिवराजसिंह चौहान यांच्याशिवाय भूपेंद्र यादव यांच्या नावाचीही चर्चा आहे. ते पक्षाच्या विविध पदांवर आहेतच. याशिवाय दोन हजार सतरा आणि दोन हजार वीस मध्ये बिहार आणि गुजरातमध्ये निवडणूक जिंकण्यासाठी पक्षाचे प्रभावी, यशस्वी नेतृत्व करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. यादव हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांचे विश्वासू सहकारी.